करू नका. वीस तारखे तारखेनंतर आपण यांना दाखवू काय करायचं ते. वीस तारखेला आता पाच सहा दिवस बाकी आहेत आपल्याला, बरोबर आहे ना? आपल्याला चांगला भूम परांडावासी घडवायचा आहे, सुखसंपन्न घडवायचा आहे, समाधानी घडवायचा आहे, भयमुक्त घडवायचा आहे. भीती किती, भीतीचं किती वातावरण आहे माहिती आहे का तुम्हाला? फक्त जनतेला नाही, इथल्या नेत्याला सुद्धा आहे. इथले नेते सुद्धा म्हणते, साहेब भेटायला येऊ शकत नाही बरं का, समजून घ्या. या भूमचे नेते म्हणतात, भूमचे सर्वोच्च परांड्याचे म्हणतात, काय अडचणी असतील समजून घेऊ आपण. परंतु मी सर्वांना एकच विनंती करतो की तुम्ही मतदान चांगल्या ह्याने मतदान करा, तुम्हाला दगा फटका होणार नाही याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. तुमचे सगळे प्रश्न असतील, सगळ्यात मोठा प्रश्न कोणता? आरोग्याचा आहे. कुणाच्या घरी कधी दुखणं बाणं येईल सांगता येईल का? आरोग्यासाठी मी जबाबदारी घेतोय. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन असेल, आधी केली आणि करत राहणार. कुठलंही असो, कॅन्सर असेल, हार्ट असेल, कुठलंही मध्ये मेंदूचा असेल, हृदयाचा असेल, किडनीचा असेल, कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन मी तुम्हाला मोफत करण्याचा शब्द देतोय. आपल्याकडे वीस पंचवीस हजार बेरोजगार तरुण आहे.
बोलत असताना आम्हाला सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या येतात, परंतु आपण सुद्धा ठरवलं पाहिजे. ते काय जिवंत आईचं दूध पेले ना, आपण काय मेलेल्या आईचं दूध पेलोत का? आपण का घाबरायचं यांना? आपण छत्रपती शिवरायांचे खरे मावळे. आपण ज्यावेळी छत्रपती शिवराय राज्य करत होते त्या टायमाला हे निजामाच्या नोकऱ्या करीत होते. निजामाकडं इनाम मिळवण्यासाठी काम करणारे हे भामटे नि-, निजामी मराठे म्हणायचे या आमदारा खासदारांना, आणि गरीब मराठे आणि आपण अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार अठरा बलुतेदार हे लोक आपण छत्रपती शिवरायांसाठी काम करत होतो. आज खरं तर वेळ आलेली या निजामी मराठ्यांना मतदारसंघाच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर हाकलून लावण्याची. आज खरं तर आज आपल्याला महाराष्ट्र घडवायचा असेल तर दलित, मुस्लिम, ओबीसी आणि गरीब मराठे मिळून आता नवीन महाराष्ट्रात घडावा लागणार आहे. त्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला, वीस तारखेपर्यंत तुम्हाला पैशाचे आमिषे दाखवले जातील, धमक्या दाखवल्या जातील, पण कशाला भीक न घालता त्यांनी पैसे दिले तर पैसे घेऊन टाका. त्यांनी काय कापूस, सोयाबीन, दूध विकून तुम्हाला पैसे दिलेले नाहीत किंवा कापसाचे सोयाबीनचे पैसे नाहीत तुम्हाला द्यायला, त्यांनी तुमचेच पैसे हललेले आहेत. त्यांचे पैसे घ्या, त्यांच्या गाड्या घ्या, काय देतील ते घ्या, परंतु मतदान मशीनपर्यंत गेल्याच्या नंतर मतदान करताना फक्त शिट्टी आठवायची आणि शिट्टीचं बटन दाबून या उच्च शिक्षित तुमच्या मतदारसंघाचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलून टाकणारा तरुण, तुमच्या मतदारसंघामध्ये सर्व समाजातील लोकांचा आरोग्याचा दूत होणारा तरुण, तुमच्या मतदारसंघामधील दुग्ध व्यवसायासाठी चालना देणारा तरुण, तुमच्या मतदारसंघातील तरुणांना रोजगार देणारा तरुण तडफदार उमेदवार उच्च शिक्षित डॉक्टर राहुल घुले यांना प्रचंड मताने विजयी कराल अशी आपल्याकडून आशा आशा व्यक्त करतो. आशा.
सर्व मतदार बंधू आणि बहिणींचं या ठिकाणी आभार.